नमस्कार, माझं नाव योगेश पवार. पुण्याचा पॅडमॅन म्हणून ही एक ओळख माझी आहे. तर आज स्वातंत्र्य दिनानिमित्त एक आगळा वेगळा कार्यक्रम आपण करतोय. सॅनिटरी पॅड्सचे मोफत वाटप आपण हनुमान नगरमध्ये करतोय. यासोबतच जनजागृती निर्माण करतोय की महिलांनी सॅनिटरी पॅड्सचे वापर करावे आणि कोणत्या पद्धतीने वापर करावे, तर ह्याचीसुद्धा जनजागृती आपण करतोय. तर याच्यासाठी पारखे साहेब असतील, ह्यांच्याकडनं एक मोलाची आपल्याला साथ मिळाली आहे. त्यांनी पुढाकार घेऊन हा कार्यक्रम आयोजित केला आणि आपल्यासोबतच डॉक्टर ज्योती बोरसे आहेत, तर त्यासुद्धा या कार्यक्रमामध्ये आपल्यासोबत आहेत. तर डॉक्टर ज्योती बोरसेसुद्धा आपल्याला बोलतील.
नमस्कार आणि जय हिंद. आज आपल्याला माहिती आहे की आज 15 ऑगस्ट आहे आणि आपल्यासाठी तो एक खरंच स्वातंत्र्य दिन जसं आहे, तसंच मला इथे महिलांना सांगायचं आहे की महिलांसाठी पण आपण आपल्या स्वतःसाठी जे निरोगी आयुष्य आपण जे म्हणतो, तर ते आपण स्वतः सुरू केलं पाहिजे. कारण आपण एक म्हणतो की शिकलेली आई घर पुढे नेईल, पण आता सध्या असं नाही आहे. आता निरोगी आई घर पुढे नेईल. त्यामुळे प्रत्येक घरातल्या महिलेने, प्रत्येक घरातल्या स्त्रीने, मुलीने आपली काळजी घ्यायची. आणि आपण म्हणतो की prevention is better than cure, म्हणजेच काय, तर आधी तुम्ही काळजी घ्या. कारण की आता आपण जे बघतोय, आपण सध्या कॅन्सर हे हळूहळू हळूहळू फैलावतो, पण कधी कधी कॅन्सर हा तुम्हाला समजत नाही की कधी फोर्थ स्टेजला पोहोचतो. तर त्यामुळे माझी खूप कळकळीने विनंती आहे की सर्व महिलांना, मुलींना की आपण स्वतः आपण निरोगी राहा आणि तुमच्या फॅमिलीमधला तुम्ही एक मेंबर आहे, तर तुम्ही घराचा जो पिलर असतो तो जर नीट भक्कम असेल तरच त्याची बिल्डिंगवरती चांगली होते. तसं तुम्ही जर भक्कम असाल तरच तुमची फॅमिली पुढे जाईल, तुम्ही सक्सेस कराल. कारण एक जरी स्त्री, एक जरी मुलगी घरातली निरोगी नसेल तर सगळं घर त्याच्याभोवती फिरतं. आणि आपल्याला माहिती आहे की आपण मग जे आपलं जे पुढे आयुष्यात आपल्याला काही करायचं असतं ते राहून जातं. तर ही तुम्हाला खंत राहू देऊ नका, म्हणून तुम्ही स्वतःला जपा आणि आपल्या फॅमिलीला, आपल्या सगळ्या जे मेंबर्स आहेत फॅमिलीमधले त्यांना पण तुम्ही हे सांगा की स्वतःची काळजी घ्या. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आणि आज स्वातंत्र्य दिन आहे, तर त्याची एक घोषणा झालीच पाहिजे. तर भारत माता की जय! भारत माता की जय! भारत माता की जय! वंदे वंदे वंदे.
सर, तुम्ही अख्ख्या महाराष्ट्रभर पॅडमन म्हणून ओळखले जाता. ॲक्च्युली ह्या संकल्पनेमागे म्हणजे तुम्हाला ही कल्पना कशी सुचली, ह्याच्या मागे काय तुमचा हेतू, म्हणजे सुरुवात तुमची कशी झाली?
सुरुवात अशी झाली की आपल्या आयुष्यामध्ये आपल्याला काही ना काहीतरी चांगलं करायचं हे मनातून येणं फार गरजेचं आहे.
आपण कार्य करतो, आपण कमवतो, तर त्याचा कुठला तरी भाग आपण समाजासाठी देणं लागतो, हे असं मला वाटतं. तर जेव्हा सगळ्यात पहिले मी माझ्या कार्यक्रम असतील, इव्हेंट्स असतील, फॅशन शोज असतील याची सुरुवात केली, तर मी HIVच्या स्टुडंट्ससाठी मदत करायचो किंवा लहान मुलांना पुस्तकाचं वाटप असेल, त्या बऱ्याच गोष्टी करायचो. पण हे करता करता मला एक गोष्ट जाणवली की मी फॅशन शोज या व्यवसायात असल्यामुळे महिलांसोबत माझा जो संपर्क आहे तो खूप जास्त असतो. तर मला महिलांचा सपोर्ट ह्याच्यामध्ये चांगला मिळेल, कारण माझ्यासोबत महिला खूप असतात. तिथून ती सुरुवात झाली आणि मध्येच पॅडमॅन म्हणून जो चित्रपट आला होता, तर त्या चित्रपटातून पण अक्षय कुमारकडनं एक प्रेरणा मिळाली होती. त्याच्यात फरक इतकाच आहे की अक्षय कुमार त्यांनी स्वतः पॅड्स बनवले होते, आपण बनवत नाही, आपण फ्रीमध्ये डिस्ट्रीब्यूट करतो. तर आत्तापर्यंत लाखोंच्या संख्येमध्ये आपण सॅनिटरी पॅड्स फ्री वाटले आहेत. इंडिया पाकिस्तानच्या बॉर्डरला जाऊन ज्या ठिकाणी नेटवर्क पण नव्हतं तिथे जाऊन सुद्धा आपण बॉर्डरच्या जवळ जेवढे गावं आहेत तिथे सुद्धा सॅनिटरी पॅड्सचे वाटप केले आहेत. तुमच्यासारख्या लोकांचा सपोर्ट असेल तर यापुढेही आपण नक्कीच चांगल्या पद्धतीने अजून काम करू.